हॅलो नमस्कार. चला आज ना आपण दिवाळी फराळमध्ये बघणार आहोत एक गुळाचा प्रकार जो मोस्टली सगळ्यांना आवडतो, पण बनवताना असं वाटतं की यार हे जमेल की नाही, कारण हे फार टफ वाटतं. ही आहे आपली बालुशाही, पण ॲक्च्युली ना ही खूप जास्त सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत, एकदम achari स्टाईलमध्ये. achari लोक कसे बनवतात ना तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे मी लिस्ट दिलेली आहे, याचप्रमाणे आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. अजिबात तुमची बालुशाही फसणार नाही, एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. आणि जर तुम्ही फर्स्ट टाईम करणार असाल ना तरी तुम्हाला हे खूप इझिली करता येईल. तर इथे ना मी तूप आहे थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून हलकं मेल्ट करायला ठेवलेलं आहे. मी 2 ग्लास मैदा घेतलेला आहे, त्याचा मेजरमेंट मी तुम्हाला दिला आहे, 4 कप प्रॉपर बसतं. त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा वाटी आपण तूप घालणार आहोत. 4 कप असेल मैदा तर अर्धा वाटी आपल्याला तूप लागतं. तूप गरम कोंबट काहीही नको, नॉर्मल पाहिजे, फक्त मेल्टेड हवं आहे. आता हे सगळं ना चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना आंबट दही घालायचं आहे. तर मी ना एक 200 ग्रामचं पाकिट आणलं होतं आंबट दह्याचं, ते पूर्ण 200 ग्रामचं पाकिट मी याच्यामध्ये घातलेलं आहे. कपाने जर मेजरमेंट बघाल तर 1 कप प्लस वर 2 ते 3 चमचे काहीतरी बसतं हे अंदाजे. तुम्ही एक पाकिट आणून डायरेक्ट ह्याच्यात घातलं तरी चालतं. आता हे घातल्यानंतर ह्याला मिक्स करायचं आहे. गरज पडली तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर ह्याच्यात पाणी घालायची काही गरज नाही आहे. मला थोडंसं पाण्याची गरज पडली होती याच्यामध्ये, म्हणून याच्यामध्ये आपण एक 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे, फक्त फार पाणी घालायचं नाही आहे. आता ह्याचा ना आपल्याला एक नॉर्मल डो बनवून घ्यायचा आहे, फार घट्ट नाही, खूप सैल पण नाही, मीडियम असा बनवून घ्यायचा आहे. आणि ह्याला ना एक 3 ते 4 मिनटं असंच आपल्याला चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याला साईडला ठेवूया. अशा पद्धतीने पहिले ह्याला मळून घ्यायचं. तुम्हाला सॉफ्टनेस दाखवते, हे बघा आपल्याला अशा पद्धतीने हा डो पाहिजे. आता ह्याचा ना अर्धा भाग घेऊन घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवे आहेत त्या पद्धतीचे ह्याचे शेप करायचे. आता मी छोट्या छोट्या बनवते आहे, तुम्हाला मोठ्या हव्या असेल तुम्ही मोठ्या पण बनवू शकता. आता ह्याला करायची पद्धत सांगते तुम्हाला. हातावर छोटासा गोळा घ्यायचा आणि ह्याला ना गोल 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 हातावर फिरवायचा, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. त्याने काय होतं ना, ह्याला अशी एक रिंग येते. नॉर्मली जी बालुशाहीला अशी एक हलकी रिंगसारखं दिसतं ना आपल्याला, ते येण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आणि अंगठ्याने ना मध्ये असा एक होल करून घ्यायचा आहे आणि अशी आपली ही बालुशाही तयार होऊन जाते. हे बघा इथं तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण ह्याला अशा हलक्या हलक्या छान अशा रिंग्स आलेल्या आहे. आता हे आपण परवून घ्यायचं आहे आणि नंतर तुपामध्ये तळून घ्यायचं. आता तूप जे आहे ना हे ते खूप जास्त गरम नाही करायचं आहे. तुम्हाला हे दिसत असेल स्क्रीनवर की मी टाकल्यानंतर तुपाची गरम किती आहे तूप, ते एकदम कोमट तुपामध्ये घालायचं आहे, फार कडकडीत तुपामध्ये घालायचं नाही. आणि हे पूर्ण आपल्याला मीडियम लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे, कुठेही हाय फ्लेम करायची नाही. टाकल्यानंतर जेव्हा हे फुगायला लागतील ना तेव्हा ह्याला पलटवायचं, तोच तर ह्याला पलटवायचं नाही, तसंच राहू द्यायचं.
आता एका साईडला ना आपण पाक तयार करू, ज्याच्यासाठी मी 3 कप पाणी घेतलेलं आहे आणि 5 कप साखर घेतलेली आहे. त्याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता बघा आपल्या बालुशाही ह्या तळून झालेल्या आहेत, एकदम छान रंग आला. त्याला खूप जास्त लाल लाल करायचं नाही, हलका असाच लालसर रंग आला की आपण ह्याला काढून घेणार आहोत. आणि असे आपल्या ह्या बालुशाही बनवून तयार होतात. तिकडे आपला पाकसुद्धा बनवून राहिलेला आहे. आणि हे सगळं ना मीडियम फ्लेमवर करायचं, फार हाय फ्लेमवर करायचं नाही आणि तूप पण फार तापवायचं नाही. आता बघा इथे एक तारी तुम्हाला सांगते कशी बनते. पाक घ्यायचा, चमचा जरासा वर घ्यायचा आणि जेव्हा एक ड्रॉप पडतो ना तेव्हा त्याची तार बनते, तेव्हा समजून जायचं की आपला एक तारी पाक झालेला आहे. आता गॅस लगेच बंद करायचा आणि एक 2 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपण आपल्या बालुशाया घालायच्या. हलकं ह्याला पाकामध्ये हलक्या हाताने डीप करायचं आणि एक 15 मिनटं ह्याला असंच ठेवून द्यायचं पाकामध्ये. त्याने काय होतं ना, तो पाक जो आहे ना तो छान आतपर्यंत जातो आणि आपल्या ज्या बालुशाया आहेत ना एकदम रसरशीत बनून तयार होतात. आतून असं त्याला कोरडेपणा राहत नाही. आणि जर आपण छोट्या छोट्या साईजमध्ये केलं आणि ह्याला कमी फ्लेममध्ये तळलं ना तर ती आतपर्यंत चांगली शिजते, त्यामुळे कच्ची पण लागत नाही. आता हे आपल्या बालुशाया बनवून तयार झालेल्या आहे. आता ह्या गरम गरम आहेत म्हणून मी तुम्हाला असं दाखवते आहे. थंड झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी ह्याच्यावरती छान अशी एक साखरेची लेअर येते आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आतमध्ये एकदम छान अशा शिजलेल्या आहे, अजिबात कच्चा नाही आहे, प्लस पाकसुद्धा आतपर्यंत मुरलेला आहे ह्याचा. तुम्ही जर या पद्धतीने बालुशाही बनवली ना, खरंच तुमची बालुशाही अजिबात फसणार नाही, एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. तुम्ही बघू शकता आपली बालुशाही किती छान झालेली आहे. पाक छान आतपर्यंत मुरला आहे आणि आतमध्ये अजिबात ती कच्चीसुद्धा नाही आहे. सो या पद्धतीने तुम्ही बालुशाही यावेळेस एकदा नक्की ट्राय करून बघा आणि recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. Thank you.